आहेत, आमचे तरुण मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत, आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आणि विशेष करून पत्रकार, मी आपल्याला अतिशय आवर्जून सांगू इच्छितो, सभेमध्ये जर आपण पाहिलात सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे ही सभा एक राष्ट्रीय एकात्मतेची सभा आहे असं म्हणलं तरी सुद्धा वावगं होणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या सभा निवडणुकीमध्ये होणं निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा खूप मोठं महत्वाचं आहे. आम्ही पाहतोय आल्यानंतर कोण आहेत, कोण उपस्थित आहेत, कोण कसे आहेत, पाहिल्यानंतर एक अतिशय चांगलं चित्र या ठिकाणी दिसून येतं. आणि म्हणून मी अभिमन्यू पवारजींना मनापासून धन्यवाद देतो की आपण म्हणाला की विकासाच्या सोबत आम्ही सामाजिक समतोल सुद्धा राखण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. आपण म्हणालात आम्ही बसवराज पाटलांचा वारसा चालवला. खरं हे पाहिल्यानंतर खरंच तो विचाराचा वारसा आपण चालवला, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. कारण याची गरज आहे, ही काळाची गरज. एक लोकप्रतिनिधी हा सर्वांचा असतो, सर्व समावेशकता हा लोकप्रतिनिधी म्हणजे असणं हे अतिशय आवश्यक आहे, ते वैशिष्ट्य आहे. त्याच्याशिवाय आपण आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून म्हणून घेण्याचा नैतिक अधिकार आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून या औसेकरांचं एक प्रकारचं या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपण एकीकडे सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न करतो आणि एकीकडे विकासाच्या बाबतीमध्ये आपण सातत्यानं प्रयत्न करतो. आणि म्हणून गेल्या या पंधरा वर्षामध्ये हे जर चित्र आपण पाहिलं तर भविष्यामध्ये हा औसा तालुका सर्व धर्म समभाव आणि विकासाचं मॉडेल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज आपल्याला सांगू इच्छितो. आणि ते करणं आवश्यक आहे, महत्वाचं आहे. आणि म्हणून याचा मला मनापासूनचा आनंद आहे की अभिमन्यू पवारजी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक लक्ष ठेवून आपल्यावरती जी जबाबदारी लोकांनी टाकलेली निवडून देऊन ती जबाबदारी आपण अशा विचारानं पार पाडली पाहिजे, अशा विचारानं ते पार पाडताय. आणि म्हणून त्याला मदत करणं, त्यांना सहकार्य करणं, त्यांना परत आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी देणं, या तालुक्याचा परत एकदा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना निवडून देणं, मला वाटतं हे मतदारांचं आद्य कर्तव्य आहे. असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. आणि याच्यामध्ये आपण कुठंच कमी पडायला नको. आणि आम्ही नेहमीच बघतोय की सातत्यानं पत्रकार उपस्थित आहेत, इथले पत्रकार फार हुशार आहेत, भयंकर.
खरं म्हणजे खरंच कौतुक आहे. तिथल्याच पत्रकारांनी माझी आणि त्यांची ओळख नसताना लिहून दिलं की या तालुक्यामध्ये बसवराज पाटलांना तिकीट मिळावं म्हणून. खरं आहे का नाही म्हणता हे? तुमची माझी भेट सुद्धा झाली नाही, बोलणंही नव्हतं, कधी पाहिलंही नव्हतं, आणि या माणसांनी लिहिलं की या मतदारसंघामध्ये बसवराज पाटलांना तिकीट मिळावं. मला आश्चर्य वाटलं, हा माणूस कोण असेल की त्यांनी मला तिकीट मिळावं असं म्हणणार आहे. मला तरी भेटले बी नाही, बोलले बी नाही. आणि त्याच्यानंतर मला तिकीट मिळाल्यानंतर त्यांची माझी भेट झाली, त्यांच्याशी मी चर्चा केली की तुम्ही कशासाठी हे मला तिकीट मिळावं असं म्हणलं. ते म्हणाले, आम्हाला वाटतंय की आपण औशात यावं आणि औशातल्या लोकांना न्याय द्यावं, विकास घडवावं, एक चांगल्या अशा प्रकारचा एक तालुका करण्याचा प्रयत्न आपण कराल अशा अपेक्षेने मी लिहिलो. इथले सगळे लोक त्यांच्या अंगावर गेले. असतं ना त्यावेळेला, जसं आज ती माणसं तुमच्या अंगावर येतात त्यावेळेला त्यांच्या अंगावर गेली. परंतु हे सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी जे वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे, त्याला मदत करणं, त्याचं समर्थन करणं हे काळाची गरज आहे लोकांच्यासाठी म्हणून. आणि म्हणून आज जे दहा वर्षामध्ये झालं त्याला पुढे कसं घेऊन जाता येईल याचा प्रयत्न सातत्यानं अभिमन्यू पवारजी करतायत हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. काय होतं या तालुक्यामध्ये ज्या वेळेला आम्ही इथं दोन हजार नऊ साली आलो, पूर्वी आमदार होतेच का बिगर आमदाराचा तालुका होता असं तर म्हणता येणार नाही, लोकशाही आहे. खरं आहे का नाही? प्रत्येक पाच वर्षाला तरी आमदार आपल्याला द्यावंच लागतो, ही प्रक्रिया लोकशाहीमध्ये करावीच लागतात. आणि म्हणून दोन हजार नऊ साली या ठिकाणी आल्यानंतर काय परिस्थिती होती हे आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलंय. कारण मी एका तालुक्यातून इथं आलो, मी त्यावेळेला मंत्री होतो, आमदार होतो आणि आम्ही तिथं आमदार म्हणून काम करत होतो. आणि इथं आल्यानंतर ज्या वेळेला आम्हाला संधी मिळाली त्यावेळेला आम्ही या तालुक्याकडे पाहिल्यानंतर थक्क झालो. हे खरं आहे की नाही? आणि तिथून ही सुरुवात झाली. पूर्वी काय परिस्थिती होती इथं पत्रकार तुम्हाला माहिती आहे, मी पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन तहसीलमध्ये गेलो, तुम्हीच घेऊन गेलो मला तहसीलमध्ये.
आणि मग आमचे आळंद ननंदकर काहीतरी तहसीलदार होते, नळदकर, नळदकरला नळदकर बसले होते. आता आमदार आल्या म्हणल्यानंतर उठून त्यांनी स्वागत केलं आणि त्यांच्या डोक्यावर ताडपत्री तहसीलमध्ये. आणि मी म्हणलं हे काय प्रकार आहे? ते नळदकर म्हणले, साहेब कधी काय वरून पडाल मला सांगता येत नाही म्हणून मी वर बांधले. ही अवस्था या तालुक्यामध्ये. कोर्टामध्ये गेलो, बारचे अध्यक्ष त्यावेळेला उटगे साहेब होते, माजी आमदार साहेब मुजीबुद्दीन पटेल साहेब होते. आम्ही सगळे मिळून बारमध्ये गेलो. बार मधल्या लोकांना मला वाटलं बार रूम असेल, बार रूमच नाही, कोर्टाची बिल्डिंग नाही. आणि मी त्यांना विचारलं, सगळी वकील मंडळी कुठं बसतायत? ते म्हणले इथं कंपाऊंड वॉलच्या बाजूला पत्रे घालून बसतात. ही अवस्था या ठिकाणी होती. पाण्याचा प्रश्न गंभीर होता, रस्त्याचा प्रश्न गंभीर होता, अनेक प्रश्न विकासापासून आपण वंचित होतो. आणि या सगळ्या गोष्टीकडे दहा वर्षाच्या काळामध्ये आपण सगळ्याकडे लक्ष घालून या सगळ्या गोष्टी घडवल्या. आणि त्यानंतर सुद्धा आज आपण या पाच वर्षामध्ये पाहतो की याच्यापेक्षा अधिक कसं करता येईल. मला वाटतं आमच्या विकासाच्या कामातून अभिमन्यू पवारजींना मोठी प्रेरणा मिळाली. खरं आहे का नाही? खूप मोठी प्रेरणा मिळाली. आणि ते निवडून आल्या आल्या मला त्यांना माहित होतं का मला समजत नाही, त्यांनी ताबडतोब मला फोन केला. खरं म्हणजे एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवल्यानंतर एकांचा पराभव आणि एकांचा विजय झाल्यावर विजय असलेला माणूस जरा फोन करायला थोडं तरी वाटतंय कसं करू, म्हणून त्यांनी मला ताबडतोब फोन केला आणि मला म्हणले तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम झालंय, आता याच्या पुढे चांगलं करण्यासाठी तुमच्या मार्गदर्शनाची मला गरज आहे. असं कुठं महाराष्ट्रात घडलंय का? याचाही विचार गांभीर्यानं लोकांनी आता करण्याची गरज आहे. आणि हे कशासाठी घडतंय? तालुक्यासाठी, तालुक्यातल्या जनतेसाठी, लोकांसाठी. हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा मला विचारलं मंताळे की रेल्वेचं आपण काय केलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे इथल्या मनोगत पेपरवाल्यांतर त्यावेळेला रेल्वेचं इंजन छापलं होतं, जसं की आता आम्ही मध्ये बसून निघालोय तसं.
आणि म्हणाले आता हे जर रेल्वे झालं तर काय होईल? आणि खरं आहे, ते एक फार मोठं आपलं स्वप्न आहे. आणि मी आज आपल्या साक्षीनं अभिमन्यू पवार यांना मी मनापासून धन्यवाद देतो. हे स्वप्न त्यांनी पूर्ण करण्याचं वचन या ठिकाणी त्यांनी दिले. त्यांना आपण सगळ्यांनी मिळून मदत करूया, सहकार्य करूया. हे आपलं सुद्धा कर्तव्य आहे, कारण ते प्रकल्प आपल्या सर्वांच्यासाठी पुढच्या दहा पिढीसाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे, अतिशय महत्वाचा. त्यावेळेला आमचे अध्यक्ष खरगे साहेब त्यावेळेला याचे होते, आता ते आमचे राहिले नाही, चुकून बोललो मी आमचे अध्यक्ष होते, रेल्वे मंत्री होते, रेल्वे मंत्री होते. आणि रेल्वे मंत्री असताना मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना पाठपुरावा केला आणि त्यांनी तरतूद केली आणि पुढे त्याचा पाठपुरावा अभिमन्यू पवारजीने या ठिकाणी केला. आणि भविष्यामध्ये जर ते रेल्वे झालं, होणारच आहे, आणि त्यांनी आम्ही मिळून केल्याशिवाय राहणार नाही. आणि ते झालं तर औसेकरांचं मला वाटतं अतिशय सुजलाम सुफलाम होऊन जाईल. एकीकडे पाण्याचा प्रश्न, तेरण्याचा आज नदीवर आज बघितलं तर तुम्ही काय तुम्हाला चित्र दिसतं. तुम्ही आमच्या लोकांना सांगितलं पाहिजे. तर पूर्वी जसं संताजी धनाजी पाण्यामध्ये दिसत होते तसं किलारीच्या पाण्यात जर पाहिलं तर बसवराज पाटील आणि अभिमन्यू पवार दिसतील तुम्हाला. ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून हे विकास आपल्या समोर आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आणि म्हणून अशा या गोष्टी स्वीकारणं, त्यांना मदत करणं, त्यांना सहकार्य करणं हे मतदारांचं सुद्धा काम आहे. मतदारांनी अतिशय सस्वविवेक बुद्धीला स्मरून निवडणुकीमध्ये मतदान केलं पाहिजे. असं उगा काहीतरी भरकटत जाऊन मतदान करणं हे आपल्या सर्वांच्यासाठी फार घातक आहे. लोकशाहीला घातक आहे, लोकांच्यासाठी घातक आहे, आपल्या सर्वांच्यासाठी सुद्धा खूप मोठं घातक आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आता या तालुक्याला एक वेगळी दिशा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये झालेला आहे. ही अतिशय चांगली दिशा आहे. या दिशेनं जाणं अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे, तुमच्या आमच्यासाठी नाही, पुढच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय महत्वाचं. आणि म्हणून त्या दृष्टीनं या निवडणुकीकडे पाहावं ही सुद्धा आमची विनंती आहे. खरं म्हणजे प्रत्येकाने आमदारांनी ज्या प्रत्येकाला जे आमदार म्हणून काम करण्यास संधी मिळाली त्यांनी आपल्या कामावरच बोललं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. आणि प्रत्येकाने आपल्या कामावर बोललं पाहिजे. तुम्ही काय करू शकलो, काय केलं हे सांगण्याची गरज आहे. दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी बोलायची काय गरज आहे, सांगायची तर काय गरज आहे, सांगू नये असं मला मनापासून त्यांना सांगावं असं वाटते. कोण बोलत असतील तर त्या सगळ्यांना.
कारण आपलं जे काम आहे, आपलं जे कर्तव्य आहे, आपला जो कार्यक्रम आहे, आपण ज्या विचारानं निवडणूक लढवतो तो विचार तुम्ही लोकांसमोर ठेवा, तो कार्यक्रम तुम्ही लोकांसमोर ठेवा, तुम्ही केलेलं काम लोकांसमोर ठेवा. आणि या सगळ्या गोष्टी सोडून जर आपण इतर गोष्टीवर जर निवडणूक करत असलो तर मला वाटतं ह्या लोकशाहीला सुद्धा घातक आहे, हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. आज या सगळ्या गोष्टीचा विचार जर आपण केलं तर मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो, कारण मलाही त्या निवडणुकीमध्ये खूप मोठा अनुभव आहे की या मराठवाड्यामध्ये या सगळ्या गोष्टी जर सगळ्या मतदारसंघाचाही आम्ही अभ्यास केलाय तर औसा मतदारसंघातून अभिमन्यू पवारजी मराठवाड्यात सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून येतील हे मी आज आपल्या ठिकाणी सांगतो. आणि त्यावेळेला लोकांना लक्षात येईल की औसेकर हे फक्त विकासाच्या पाठीमागे आहे. औसेकरांना विकास लागतो, त्यांना विकास पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीचा निकाल हा विकासाच्या बाजूने आल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. कारण इतकी कामं काही काही लोकांना विधिमंडळामध्ये कसं काम करावं, काय काम करावं, कशा पद्धतीने काम करावं, त्या विधिमंडळातले जे अधिनियम आहेत, नियम आहेत, त्याचा वापर उपयोग कसा करून घ्यावं, काही काही आमच्या बिचाऱ्यांना कधी कळालंच नाही. म्हणण्यापेक्षा चूक आहे माझं म्हणणं हे, परंतु लक्षातच आलं नाही. अजूनही मी इथलं कपात सूचना विकासाच्या बाबतीमध्ये टाकले, अजून मला पत्र येतात. सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये विक म्हणजे कपात सूचना देऊन पैसे मिळवणारा मी एकमेव आमदार. त्याचा वापर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. आणि म्हणून काही काही बिचाऱ्यांना ते लक्षात न आल्यामुळे सुद्धा खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून आपण त्या ज्या ठिकाणी आपण जातो, जिथे लोक आपल्याला संधी देतात, ज्या खुर्चीवर आपल्याला बसवतात, त्या खुर्चीला न्याय देणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून पाच वर्षाच्या या कालखंडामध्ये अभिमन्यू पवार यांनी जी आमदारकी त्यांना मिळाली त्या पदाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, हे मी आज आपल्याला नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून त्यांना न्याय देण्याचं काम आपण आता यापुढील काळामध्ये केलं पाहिजे, हे गरज आहे. औसा शहर तरी काय किरणप्पा म्हणले का किती लीड देणार आहे? तेराशे.
आता तुम्ही मायनसचा विषय सोडून द्या. आता मी एवढंच सांगेन की औसा शहर हे या ठिकाणी मला औसा शहराचा खूप मोठा अभ्यास आहे. मला वाटतं पहिल्यांदा माझ्या पहिल्या निवडणुकीमध्ये एक इतिहास घडला, बरोबर आहे. सात हजार मतं निवडले औसा शहर, सात हजार. आणि मी आज सांगतो आपल्याला की हे रेकॉर्ड आता या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवार यांना मताधिक्य देऊन बरोबर हे रेकॉर्ड मोडणार, हे मी आज या ठिकाणी सांगतो. तर लोकांचं सगळं लक्षात येतं. औसेकरांना काय कशा पद्धतीचा कुठल्या विचाराचा लोकप्रतिनिधी हवा आहे हे त्यांना माहिती आहे. क्यों डॉक्टर सही है का झूठ है? कारण आज आपण पाहतो त्यांनी सांगितलं स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित. खरं आहे, गरज आहे. आणि या पंधरा वर्षाच्या त्याच्यामध्ये तुम्ही जर विचार करून एक सांग एक सिंगल कुठली घटना या तालुक्यामध्ये घडली नाही, मग ह्याचंही श्रेय आम्हा आमदारांना तुम्ही दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. पंधरा वर्ष साधी एक घटना कुठली घडू आम्ही दिलं नाही, आम्ही आणि अभिमन्यू पवारजी. एवढा एकदम बिलकुल स्मूथ, सायलेंट, शांतपणानं, कुणाला कुठलंही तकलीफ नाही, त्रास नाही, कधी कुठल्या गोष्टीची अडचण नाही, कुणाला त्रास झाला असं नाही, कुणाची तरी अडवणूक झाली, काहीतरी झालं, आम्हाला मिळालेल्या अधिकाराचा आम्ही चुकीचा वापर केला, असं कधी काय घडलंय का पत्रकार? तुम्हाला तुम्हाला लिहिण्याची संधी दिली नाही आम्ही, बिलकुल नाही. आणि याही पुढील काळामध्ये अभिमन्यू पवारजींच्या हातून हेच घडेल, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण हे कर्तव्य आहे, आमदारांचं कर्तव्य. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपण मंडळींनी या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रचंड मताधिक्य अभिमन्यू पवारजींना द्यावं, आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी, त्यांना मोठा आशीर्वाद आपण द्यावं. हा तालुका एक विकासाचा.